MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक शाळेत डिजिटल हॉलचे उद्घाटन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक शाळेत आज डिजिटल हॉलचे उद्घाटन सन्माननीय देणगीदार श्री अशोक काशीनाथ बेल्हेकर व सौ रेखा अशोक बेल्हेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कैलासवासी शेवंताबाई काशीनाथ बेल्हेकर यांच्या स्मरणार्थ एक लाख बत्तीस हजार रुपये देणगी या कुटुंबाने शाळेला डिजिटल हॉल सुशोभीकरणासाठी दिली होती. या हॉलमुळे नक्कीच शाळेच्या वैभवात भर पडली. शाळेला दिलेल्या भरीव देणगीबद्दल त्यांचा सन्मान सरपंच सौ मनीषाताई डावखर, उपसरपंच राजेंद्र पिंगट, मुख्याध्यापक सौ मीरा बेलकर यांच्या शुभहस्ते करण्यात आला. शाळेला दिलेल्या देणगीबद्दल पंचायत समिती जुन्नरच्या गटशिक्षणाधिकारी सौ अनिता शिंदे मॅडम यांनी देणगीदारांचे आभार मानले. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ श्री विलास पिंगट यांनी देणगीदारांचे आभार मानत शाळेत सुरू असलेला मिशन बर्थडे, स्पोकन इंग्रजी इत्यादी उपक्रमांची माहिती दिली. श्री अशोक शेठ बेल्हेकर व रेखा बेल्हेकर यांनी मनोगत व्यक्त करताना शाळेचे कौतुक करत आगामी काळात शाळेला असेच सहकार्य करत राहणार असे सांगितले. या प्रसंगी मुक्ताई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री जानकुशेठ डावखर, धनंजय बेल्हेकर, शशिकांत बेल्हेकर, शिवनेरी संवादचे संवाददाता श्री गणेश चोरे, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री सोहेल बेपारी, सदस्य दादाभाऊ मुलमुले, शीतल गुंजाळ, मनीषा बांगर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन शाळेच्या उपशिक्षिका कविता सहाने, सुवर्णा गाढवे, योगिता जाधव, सुषमा गाडेकर, अंजना चौरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संतोष डुकरे यांनी केले, तर आभार श्री हरिदास घोडे यांनी मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.